नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Dhammabhumi Dehuroad येथे तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्हा पश्चिम व देहूरोड शाखा कार्यकारिणी, धम्मभूमी देहूरोड सामाजिक संस्था व बुद्धविहार ट्रस्ट यांच्यासह विविध सामाजिक राजकीय पक्ष संघटना यांच्या वतीने देहूरोड शहरात 2569वी भगवान बुद्ध जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्हा पश्चिम अध्यक्ष प्रकाश ओव्हाळ यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी बुद्धविहार ट्रस्ट खजिनदार संजय ओव्हाळ, ट्रस्टी चंद्रकांत भालेराव, भारतीय बौद्ध महासभा देहूरोड शाखा अध्यक्ष प्रकाश कांबळे, संस्कार उपाध्यक्ष उत्तम हिंगे, संरक्षण सचिव आप्पासाहेब वाघमारे, प्रचार पर्यटन सचिव लक्ष्मण कांबळे, दिलीप कडलक, सुनील गायकवाड, दत्ता गायकवाड, सिद्धार्थ चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते बापू कातळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. उत्तम हिंगे यांच्या वतीने बुद्धपूजा, भीमस्मरण, भीमस्तुती घेण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत गौतम बुद्ध संयुक्त जयंती महोत्सव समिती, जयभीम मैदान, विकासनगर, किवळे येथे ईश्वरसेठ अगरवाल यांच्या हस्ते पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. प्रकाश ओव्हाळ, प्रकाश कांबळे, उत्तम हिंगे, बाळासाहेब धावारे, परशुराम दोडमनी, मधुकर रोकडे, लक्ष्मण कांबळे, अंकुश धावारे, सुनील कडलक यांच्यासह सामुदायिक सुत्तपठण घेण्यात आले. तसेच भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्हा पश्चिम हेडक्वार्टर धम्मसदन येथे प्रकाश कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली शुभेच्छापर कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे सरचिटणीस रविकांत रणपिसे, दलितानंद थोरात, राजेश पहुरकर, महिला उपाध्यक्षा आशा गायकवाड, संगीता गायकवाड, जयसिंग शिंदे, टपाले गुरुजी, मोहन शिंदे, धम्मभूमी देहूरोड सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष के. एस. सूर्यवंशी, संजय ओव्हाळ, अनुकूल गायकवाड आदींसह पुणे जिल्हा पश्चिमचे पदाधिकारी, देहूरोड शाखेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तम हिंगे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वांनी शुभेच्छा दिल्या. RAYAT SANWAADसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.
फुले वाहतो गातो, वंदन गीत गातो.
गातो वंदन गीत गातो. तथागताच्या पदकमलावर, तथागताच्या पदकमलावर काव्य फुले वाहतो, गातो वंदन गीत गातो, गातो वंदन गीत गातो.
सगळीकडे फिरू बरं का, सगळे फिरून राहणार.
मना मनातील गान दूतसे पंचशिलाची नदी, आयुष्याची बाग भरते बुद्ध विहारामध्ये. त्रिशरणाचे सूर अळविता, त्रिशरणाचे सूर अळविता, गर्व इथे लोपतो, गातो वंदन गीत गातो, गातो वंदन गीत गातो. मानव्याच्या मुखी फासला कसा कुणी काळीमा, तोच काळीमा पुसून गेली वैशाखी पौर्णिमा. मानव्याची वाट निरंतर, मानव्याची वाट निरंतर, बुद्ध मला दावतो, गातो वंदन गीत गातो, गातो वंदन गीत गातो. बुद्धाकडची वाट भीमाने काल मला दावली, सिंगा मला मिळाली मायेची सावली. या मायेच्या छाये माझी, या मायेच्या छाये माझी, आनंद राहतो गातो, वंदन गीत गातो गातो, वंदन गीत गातो. तथागताच्या पदकमलावर, तथागताच्या पदकमलावर काव्य फुले वाहतो गातो, वंदन गीत गातो गातो, वंदन गीत गातो गातो, वंदन गीत गातो. जय भीम.